9-10 वर्षे मागे गेले तर मधल्या भुकेसाठी सगळ्यांच्या घरी बनवला जाणारा खमंग कुरकुरीत मुरमुऱ्यांचा चिवडा मस्त महिनाभर टिकतो. मुरमुऱ्यांचा चिवडा सगळ्यांचेच आवडते चिवडा म्हणजे सगळ्यांचेच आवडते रेसिपी आहे. पण सगळ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे गौरी तू लॉंग व्हिडिओमध्ये स्वतःला दाखवत नाही. अजून 2-3 महिन्यानंतर मी स्वतःला व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार. चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत दिवाळीचा पहिला फराळ, तो म्हणजे सर्वांचा आवडता कुरकुरीत असा मुरमुऱ्यांचा चिवडा. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Gauri Puneri Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण दिवाळी स्पेशल कुरकुरीत मुरमुऱ्यांचा चिवडा बनवणार आहोत. इथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे शक्यतो चाळण्याने चाळून घ्यायचे, त्यामुळे काय होतं, त्यामधला कचरा निघतो. चिवडा बनवण्याच्या अगोदर मुरमुरे मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे. मुरमुरे शक्यतो 2 ते 3 मिनटं मंद आचेवर ते भाजून घ्यायचे. मुरमुरे भाजल्यामुळे काय होतं, आपण जो चिवडा बनवतो ना तो चांगला कुरकुरीत बनतो. मुरमुरे भाजल्यानंतर इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाले की त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे चांगले कडक तळून घ्यायचे. नंतर 1 वाटी डाळवं तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं. डाळवं चांगलं तळून झालं की इथे मी अर्धा वाटी लसूण घेतलेला आहे, तोही तेलामध्ये मंद आचेवर चांगला तळून घ्यायचा. अर्धी वाटी हिरवी मिरची घेतलेली आहे, तीही तेलामध्ये चांगले कडक तळून घ्यायची. इथे मी 1 वाटी कढीपत्ता घेतलेला आहे, तोही तेलामध्ये चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. कढीपत्ता चांगला कुरकुरीत तळून झाला की बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ना, ती तेलामध्ये तळून घ्यायची. शक्यतो चिवड्यासाठी ना कोथिंबीर चांगली म्हणजे जास्त घ्यायची, जास्त प्रमाणामध्ये, त्यामुळे चिवड्याची टेस्ट चांगली लागते. इथे चिवड्याला लागणारे सर्व साहित्य तळून झाले की आता चिवड्याची फोडणी तयार करून घ्यायची. तेलामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकायचं. चिवड्याची फोडणी बनवताना गॅस मंद आचेवर ठेवायचा, नाहीतर फोडणी आपली करपेल. फोडणी चांगली बसली की गॅस बंद करायचा. फोडणी गरममध्ये चिवड्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. फोडणी चांगली मिक्स झाली की त्यामध्ये 1 किंवा 2 चमचे तुमच्या आवडीनुसार पिठी साखर मिक्स करायची, त्यामुळे चिवड्याची चव चांगली लागते. इथं आपला कुरकुरीत असा चिवडा बनवून रेडी झालेला आहे. तर तुम्हाला मुरमुऱ्यांचा चिवडा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.